तर तुम्ही हे करायला गेले ते Mumbai ला? कोण आहे ही पोरगी? कोण आहे?
अगं चायनीज मुलगी आहे ग ती, Mumbai ला फिरायला आली होती.
मग तुम्ही काय तिचा हात पकडणार का?
मी नाही तिचा हात पकडला ग, तिनेच माझा हात पकडला होता. जबरदस्ती पकडलेला ग तिनेच माझा हात.
मग तुम्ही सांगू नाही शकले तिला माझा हात सोड म्हणून?
नाही.
का?
अगं तिला Marathi येत नव्हती आणि मला चायनीज येत नव्हती, भाषेचा प्रॉब्लेम.
असं का? मग आता तुम्हाला Marathi पण येणार नाही.
ते कसं काय?
कसं आहे ना, कारण आता मी तुमच्या जिभेला ना चिमट्यानं चटका देणार आहे.
अगं मी तर तिला मदत करत होतो, आता मदत करणं पण चुकीचं आहे का मला सांग बघू दे.
टाटा गुड बाय गया.
काय तू पण ग.
खत्म नहीं होता बे.